साडेतीन लाख रुपये.
साडेतीन. आतापर्यंत काही मागणी?
मागणी चालूच आहे आता, मागत येतात.
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. आतापर्यंत काही मागितली का चालेल.
सर्व चालू. हे बारीक पोरांचे.
काय किंमत सांगितली त्यांची?
किंमत त्यांची दीड लाख रुपये.
दीड लाख.
हा.
सगळ्याला चालू केले.
सगळ्याला चालेल का?
हो.
काय किंमत सांगितली त्यांची?
ते सांगितले ऐंशी हजार.
ऐंशी हजार. काही मागाय कामाला चालेल?
नांगराला वखर चालू आहे.
सगळ्या कामाला चालेल.
चालू.
काय किंमत सांगितली बाबा यांची?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार ना?
तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली खूप मोठमोठ्या मापाची चार चार लाखापर्यंतची बैलजोडी आपण तुम्हाला दाखवली. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यापेक्षाही चांगला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. शेतकऱ्यांशी संवाद, बैलजोडीचा व्यवहार कसा होतो, किती किमतीत बैलजोडीच्या, आपली गा-, गावठी बैलं किती आली होती, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं एकदम वाजत गाजत बैलांची नि-, मिरवणूक काढली होती. एकदम मोठमोठ्या मापाची बैल, एकदम शौकीन असे शेतकरी असतील, बैल व्यापारी असतील, यांच्याशी आपण या व्हिडिओद्वारे संवाद साधलाय. तर चला, ही बैलजोडी एकदम वाजत गाजत आली होती, तर त्या बैलजोडी मागच आपण जा-, जाऊयात, कुठपर्यंत ही बैलजोडी जाते, ह्या बैल मालकाशी आपण बोलूयात, ह्या बैलजोडीची किंमत काय आहे, हे सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा, श-, एका शेतकऱ्याची बैलजोडी आहे, एकदम आयटीत आणि एक ठेवण त्यांची एकदम खास आहे, एकदम मस्तपैकी बैलजोडी. चला आपण शेतकऱ्याशी चर्चा करूयात, काय या जोडीची किंमत आहे ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे ऐकायला भेटेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. अं, माझं नाव योगेश इंदुराव बोटे. वडिलांचं नाव माणिकोदर. वडिलांचं नाव इंदुराव बारकू बोटे.
राहणार माणिकोजर.
किती बैल आणले आज?
आज आपले दोन बैल आहेत.
काय जाते?
एक दोन जाते आणि एक सहा जाते.
एक दोन दाते, एक सहा दात.
एक सहा जात आहे. काय कामाला काय चालू?
नांगरीला चालू, सगळ्या कामाला चालू, शेती कामाला
नांगरी, बैलगाडी, शेती कामातले सगळे.
तुम्ही वापरले आहेत अगोदर का?
हो,
वापरले तर
किती दिवस?
वापरलेले आहे
वर्षभर वापर,
वर्षभर वापरले.
वर्षभर सगळ्या
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला.
कामात.
काय किंमत त्यांची?
हा,
किंमत सांगा किंमत.
किंमत काय त्यांची?
त्यांची किंमत साडेतीन लाख रुपये.
साडेतीन. आतापर्यंत काही मागणी?
मागणी चालूच आहे आता, मागत येतात दोन अडीच, दोन अडीच ला मागत येतात.
किती पर्यंत मागितले असं? दोन अडीच पर्यंत मागितले. आपली काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे वर.
वरच ना?
हा,
हा,
स- दोन दोन दाते काय किती दाते?
हा दोन दाते, तो सहा दात.
दोन दाते.
सहा दाते.
तो दोन दाते होता, पण दात केल्यानंतर त्याला काय आपण करणार.
हा हा चालेल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, कोणाला जर पाहिजे असेल तर.
आणि साडेतीन वर्षाची त्यांची वय वय आहे.
होय.
हा, साडेतीन वर्ष.
चालेल, परत एकदा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आणि गाव सांगा.
हम्म, माझं नाव इंदुराव बारकू बोटे, राहणार माणिकोजर.
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस सेहेचाळीस एकाहत्तर शहात्तर.
सत्तर शहात्तर. त्याला मोठ्या मापाची बैल आहेत हे. उंबरे साईज मध्ये आहेत. या दोन दाती, इकडे चार दाती, सर्व कामाला चालू आहेत. जर पाहिजे असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला चांगली बैलजोडी चांगल्या मापाची भेटून जाईल.
मामा, व्हिडिओ चालू आहे.
चल तर चला, इथं बाजूलाच एक अजून एक बैलजोडी. ही सर्व आपली सबस्क्रायबर मंडळी सर्व आपली. आणि इथे बाजूला एक बाबांची बैलजोडी, ती पण उंबरीच बैल आहे. चला, ह्या बाबांची पण खूप छान अशी बैल आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया. काय किंमत सांगतात बाबा बघूयात आपण आता बाबांनाच विचारू.
तर नमस्कार बाबा, कुठली बैलच?
मयूर शिष्य.
काय नाव आपलं?
संतोष वाळो बांगरे.
काय जाते बैलच?
कर्जात राहिले.
कड जात राहिलेच.
हा.
काय कामाला चालूच?
सर ऑलराऊंड सगळं.
घरी वापरलेले तुम्ही सगळ्याला चालू?
सगळ्याला चालू.
काय किंमत आहे त्यांची?
हा, एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर.
हा.
आतापर्यंत काही मागितली का बाजारात?
हा, आता चालू आहे.
नाही आता चालेल का?
हा.
घरी कोणी मागितली होती का?
नाही नाही, मागितलंच वाटतं ते.
एक पंच्याहत्तर. हा का? मग काय काय अपेक्षा आपली शेवट?
हा, भाऊ आता एक दीड पर्यंत.
काय अपेक्षा शेवट? एक दीड पर्यंत ना? चालेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा, जर कोणाला पाहिजे असेल तर येतील लोक.
हा ना, ऐंशी पंचावन्न
ऐंशी पंचावन्न
एक्कावन्न एक्क्याऐंशी सत्त्याण्णव.
एकावन्न एक्क्याऐंशी सत्त्याण्णव.
हा, ऐंशी पंचावन्न.
तर चला, मोशीची बैल आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची बैल आहेत.
हा
कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच बाबांना कॉन्टॅक्ट करा, चांगल्या किमतीमध्ये जुळवून देतील बाबा तुम्हाला यावर.
हा हा हा, ओके, ठीक आहे.
चला बाबा. हा, काय म्हणतो? काय आणलंय का पुढं?
बैल आणले ते काल त्या दिवशी पाहिलं तुझ्या स्टेटसला काही वाघ
वाघ वाघ म्हणजे गावात जाता तिथं एक मोरी आहे, वाघीण आहेत दोन तीन, त्यांच्या मागे पिल्ल दोन तीन.
हा हा समोर. हा,
एकच आणली तर चांगली अशी बैलजोडी आहे, बघू विचारून काय जाती. तर नमस्कार दादा, किती बैल आणलेत आज?
नमस्कार. हे दोन जोड्या.
एक दोन जोड्या.
हो, दोन दोन दाते.
काय जाती बैल? दोन दोन जाती. काय नाव आपलं?
प्रभाकर मंजुनाथ शेलार.
चालेल. काय कामाला चालेल?
नागराला वखराला.
नांगरला वापरा. किती जाते?
दोन दोन दाते.
दोन दोन जाते ना? कामाला सगळे झालं?
कामाला सर्व चालू. हे बारीक पोरांच्या.
चालेल. काय किंमत सांगितली त्यांची?
किंमत त्यांची दीड लाख रुपये.
दीड लाख.
हा,
आतापर्यंत काय मागणी?
मागणी त्यांची एक पाच झाले.
एक पाच झाली होती. आपली काय अपेक्षा?
सव्वा लाख रुपये पर्यंत झाले.
सव्वा लाख पर्यंत. तर चांगली अशी बैलजोडी, नांगराला वखराला सर्व कामाला चालू आहे. तेव्हा मारत बिरत काय नाही, एकदम छोटा बिटा, एकदम आपला एकदम सुती बैलच.
तर चला आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
नाव प्रभाकर मेंढी शेलार, गाव टाके गोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
चालेल, चला तर मित्रांनो, सर्व कामाला चालू आणि एकदम चांगल्या मापाची बैलजोड आहे. तर आपल्याला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसेल, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मापाची आपल्याला बैलजोडी भेटून जाईल. चाल दादा, एकदा राजूरच्या बैल बाजारामध्ये आपल्याला चांगल्या मापाची एक ढवळ आणि काळा खिल्लार बैला जोडी आहे इथं.
नको.
बैलाची फिटिंग तुम्ही पाहू शकता. एक काळा आहे.
मारी लागेल.
चला शेतकऱ्यासोबत चर्चा करू आपण. काय जाते? नमस्कार, काय जाते बैल?
नमस्कार. हा देते तो दोन दाते म्हणजे आता गाडील बा.
दोन दोन दात जाईल. हा चालेल.
हा
काय कामाला चालू?
आता शेकडीला चालू आहे.
चकड्याला धरले.
हा हा
तुमच्याकडे किती दिवस झाले?
हा आपल्याकडे बरंच एक वर्षापासून आहे.
एक वर्षापासून.
हा हा चालू आहे.
चांगले म्हणजे कामाला चालू, शेकड्याला चालू, हलक्या कामाला पळवले तुम्ही.
हलके कामाला थोडे थोडे. हा पळवले.
चालेल, चांगली बैलजोडी आहे.
हा
तर मग काय किंमत सांगितली यांची?
आता आता याची पस्तीस सांगितले आणि त्याची पस्तीस सांगितली.
पस्तीस पस्तीस.
हा
तर आता पर्यंत काय मागणी त्यांची?
हा याला मागत आहे सव्वीस सत्तावीस ला मागत आहे.
सव्वीस सत्तावीस पर्यंत माहिती.
हा त्याला पंचवीस सव्वीस ला मागत आहे.
आणि याला पंचवीस सव्वीस ला.
हा तिथच्या वरून आलं तर द्यायचं.
आपली काय अपेक्षा? तिच्या वरून आलं तर. तर चला तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर आणि गाव सांगा.
पोपटबाळ आडोळे, राहणार टाके आम्ही.
पोपट बाबा टाके, गोटी टाके.
हा
मोबाईल नंबर तुमचा?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस बारा छप्पन त्रेसष्ट.
अठ्ठ्याण्णव चौतीस बारा छप्पन त्रेसष्ट.
हा हा नंबर आहे माझा.
तर चला शेकड्याला पळवलीत बैल, चांगली बैल आहेत. कोणाला जर पाहिजे असतील, हा आदत मधला आहे ना, काळा मधला आहे, तो दोन दाती.
हा आजच आहे.
जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. गोटी इगतपुरी इथे त्यांचं गाव आहे. तुम्हाला चांगल्या मापाची बैल भेटतील.
ये ना पटकन.
अजून त्यांच्याकडे वासरं पण असतात तुमच्याकडे शर्यतीला?
हा
चला शर्यतीची वासरं पण त्यांच्याकडे भेटतात.
तो एक घेतला आम्ही.
हा घेतला का आता?
तो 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 हा हा आपण घेतला आता.
आता घेतला तुम्ही इथं? त्यांनी आता तिथे खरेदी केलाय वासर.
हा
हो करा बरं. किती जाते
हा खेळा करताच घेतला आम्ही.
खेळा करता घेतला ना?
हो आजच आहे, आजच आहे, बच्चे आहे अजून.
आदतच आहे ना? बच्चे आला.
हा
किती मध्ये बसवला?
हा ना आमचा एक गोरा मारतो तर ते बदली करून आम्ही घेतला.
वर ताळ दिला असेल ना?
हा वार्ता दिला.
तर चांगलं आहे. याची काय किंमत सांगायची का तुम्हाला?
आता याची सांगा काही नाही, आता याची आम्हाला आम्हाला तिसला पडल्या.
तुम्हाला हाकायचं ना अजून?
हो हा काय
तर चला चांगले गोरे त्यांच्याकडे भेटतात. अशी शर्यतीची तुम्ही पाहू शकता त्यांची एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे.
शेरजी करताच घेतला.
शर्यतीसाठी त्यांनी घेतलेला आहे, टॉप क्वालिटीचा माल आहे. जर पाहिजे असेल तर दादांचा नंबर दिलाय, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. एकदम गरम वस्तू आहे.
चालेल चालेल दादा.
चला, धन्यवाद.
तर समोरून आपले तिरुंगणगावचे मित्र आलेत, दीपक भाऊन ते, त्यांच्याशी थोडी बातचीत केली.
देशी डांगी गाईची जी वासरत, चांगली टॉप क्वालिटीची वासरत आपल्याला बाजारामध्ये राजूर प्रदर्शनमध्ये आहेत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
तिरड्याचे.
तिकडे काय आणला आज?
गोरी येते.
किती आहे?
सात येते.
काय दातीत?
आदत आहेत.
चालू केलेत का नाही?
नाही, आखे चालू नाही केलं.
चालू नाही केले का? काय किंमत काय सांगितली त्यांची?
त्यांचे चाळीस हजार रुपये
चाळीस हजार जोडी.
जोडी.
घरी काय देशी गाय आहेत?
ग- डांगी गाई आहेत.
डांगी गाय आहेत ना? किती गाय आहेत?
शंभर आहेत.
शंभर गाय आहेत ना? काय असे अजून घरी वासर आहेत का?
हा.
चल, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दीपक सुखदेव गोडे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस एकसष्ट पस्तीस.
तर चला मित्रांनो, तुम्हाला जर डांगी गाई गाई पाहिजे असेल, गाभण गाई त्यांच्याकडे भेटतील आणि चांगले अवताला चालणारे आदत गोर सर्व तुम्हाला या दादांकडे भेटतील. तुम्हाला गाई पाहिजे असतील, गोरे पाहिजे असतील तर नक्की या दादांना कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांच्याशी संपर्क साधा. चांगले चांगले तुम्हाला आपल्या देशी डांगी गाई ते भेटतील तुम्हाला. चल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
हा चालेल. कुठं बायला
चला आपल्या तिकडे.
यायची दाखव. हा, आलो ना. भरपूर डांगी जनावर त्यांच्याकडे. इकडंच आपले गावाले बारींच बारी जहागीरदारवाडी आपले आपले मित्र आहेत त्यांचं.
बोला इकडे सरको मग.
तर नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं आज?
बैल आणले.
किती? एकच?
एकच आणले.
नंबरला आणला होता का?
अनामराला आणला होता.
काय नाव आपलं?
किरण काडे.
किरण काडे. किती जाती पहिले?
सहा.
काय कामाला चालू आहे?
आवताला, गाडीला.
सगळ्याच गायींसाठी वळू.
हा, गायींसाठी. वळू.
काय किंमत आहे याची?
हा, त्याचे सांगितले एक लाख.
एक लाख. आतापर्यंत काय मागणी?
नाही, द्यायचंच नाही.
अजून नाही मागली का? द्यायचंच नाही का?
हा हा.
गायींना ठेवलाय. तुमच्याकडे किती गाय आहेत घरी?
पन्नास.
पन्नास गाय आहेत. गाभण गाई भेटतील तुमच्याकडे?
हो.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सव्वीस झिरो एक अठ्ठ्याहत्तर.
सत्याऐंशी सदुसष्ट सव्वीस झिरो एक अठ्ठ्याहत्तर. चल, तुम्हाला डांगी गाई पाहिजे असेल, चांगली चांगली गोरे पाहिजे असेल तर नक्की किरण भाऊकडे तुम्हाला भेटतील. नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला भेटतील. चला, धन्यवाद.
नाही, तो नाही, तो नाही.
चांगली मोठ्या मापाची बैल आहेत आपल्याला इथं. तर नमस्कार बाबा, कुठले आपण?
हा नमस्कार. बलठण.
काय नाव आपलं?
रामनाथ आणाय तिकडे.
काय दाती जोडे?
सहा सहा जाती.
सहा सहा दाती.
हम्म.
काय कामाला चालू?
नांगराला वखराला.
सगळ्याच कामाला चालू आहे ना?
हा, नांगरीला.
किती वर्ष तुमच्याकडे ते आता?
दोन वर्षे.
दोन वर्ष झाले. काही मारायला बिरायला
गरीब का.
काय कमी सांगितली?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. काय आतापर्यंत मागितली की नाही कोणी?
मागतात ऐंशी नव्वद पोत.
ऐंशी नव्वद. काय अपेक्षा आपली?
एक लाखा पोत.
एक लाखापोत.
हम्म.
चालेल, तुमचा नंबर आहे मोबाईल नंबर?
नंबर नाही ना सांगता ना.
नाही सांगते ना का?
हा.
आहे का तुमच्याकडे? सांग बरं. <laughs> म्हणला तो नंबर. तर बाबांचा काही नंबर नाही. बलठण गाव आहे अकोले तालुक्यातील. तर कोणाला बैल पाहिजे असेल तर बलठण अकोले तालुक्यातील गाव आहे, तिथं जा, नक्की तुम्हाला हे चांगल्या मापाची बैलजोडी तुम्हाला भेटून जाईल. तर चला बाबा, अजून एक राजूर बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे गोर आहेत, त्यांची ठेवून पाहू शकता तुम्ही.
हा.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. अरुण बांगरे.
अरुण मारे. कुठले?
केळी सांगवी.
केळी सांगवी. काय घेतले का आणले ते विकायला?
विकायला आणली ती.
काय दातेत?
आदत होती.
दोन्ही?
दोन्ही.
काही कामाला चालू?
सगळ्याला चालू होती.
सगळ्याला चालू आहे. बिरक्याला?
सगळ्याला चालू होती.
सगळ्याला. काय किंमत सांगितली त्यांची?
यांचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. आतापर्यंत काही मागणी?
आतापर्यंत ऐंशीला मागितली.
ऐंशी पर्यंत मागतात. आपली काय अपेक्षा?
लाख रुपये.
लाख रुपये. तर चला, चांगले वासरेत, रोहनला पाहिजे असतील. काय कॉन्टॅक्ट नंबर दादा तुमचा?
Contact number number ऐंशी दहा एकोणपन्नास
mobile number काय तुमचा? ऐंशी दहा एकोणपन्नास वीस एकसष्ट. चला, केळी सांगवी ना? केळी सांगवी अकोले तालुक्यातीलच गाव आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. चांगल्या मापाची तुम्हाला बैल भेटून जातील.
हो, यांचे सत्तर हजार.
संध्याकाळी.
आईला नगर सांग.
नमस्कार बाबा, काय नाव आपलं?
नमस्कार. गोविंद लक्ष्मण आसावले.
गाव?
टाकारी.
टाकारी.
हो.
काय आणलेच आज?
बैल आणले.
बैल चालू आहेत का कामाला?
चालू आहे.
काय जातेत?
आदत आहे.
आधी काय कामाला चालू केलं?
सगळ्याला चालू केले.
सगळ्याला चालू आहेत का?
हो.
काय किंमत सांगितली त्यांची?
ते सांगितले ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हम्म.
काही मागणी झाली का आजच्या बाजारामध्ये?
झाली ना.
कितीपर्यंत?
पन्नास हजार.
पन्नास हजारापर्यंत. काय आपली काय अपेक्षा?
आपले आहे सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत.
काही व्यवहारात कमी जास्त होईल का नाही?
होईल ना.
चालेल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर अडुसष्ट तेहतीस चोवीस.
नव्याण्णव सत्तर अडुसष्ट तेहतीस चोवीस. चला, चांगली चालू मापाची डांगी वासरं ती. कोणाला पाहिजे असतील तर बाबांना कॉन्टॅक्ट करा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल आणि चांगल्या मापाची तुम्हाला वस्त्र भेटून जातील. चला बाबा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
बांडा एक गोरा डांगी. कुठले दादा आपण?
केळी सांगवी.
केळी सांगवी.
हा.
काय आणलं आज?
हे वासरू आहे.
वासरू आहे का?
हा.
काय जाते?
आदत आहे.
आदत आहे ना?
हा.
काय कामाला चालू केले का अजून नाही?
कामाला नाही, आता धरलं तर लय चालेल.
धरलं तर लगेच चालू होईल. काय घरी गाय गाय घरच्याच गायचं का विकत घेतलं?
हा, घरच्याच आहे.
घरच्याच गायचं.
हा, घर आहे दोन.
किती गाय आहेत घरी? दोन गाय आहेत का?
हम्म.
काय किंमत आहे त्याची?
किंमत सांगली पंचवीस सव्वीस.
पंचवीस सव्वीस ना?
हा.
काय बाजारात काही मागितलं का आता?
बाजारात मारलं ती वीस पर्यंत गेलं ती.
वीस पर्यंत मागितलं.
हा.
आपली काय अपेक्षा?
पंचवीस सव्वीस म्हणतोय, थोडं कमी जास्त होते ना.
वीस पंचवीस सव्वीस, थोडेफार कमी जास्त होती व्यवहारात.
हा
चला, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
हा, चालेल. त्र्याऐंशी नव्वद एकसष्ट चोवीस झिरो नऊ झिरो नऊ.
त्र्याऐंशी नव्वद एकसष्ट चोवीस झिरो नऊ.
चालेल.
चला, आता कामाला लगेच चालू होईल असं गोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. चला दादा, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
बाजारामध्ये इथं हेलगी होती, ते हेलगी त्यांनी दिलेलेच. किती दिले भाव? पंचेचाळीसला यांची विक्री झालेली आहे. कसे काय विक्री झाली नक्की कॉमेंट करून सांगा. घेणाऱ्याला परवडले की नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
तर बरेचसे शेतकरी नाराज फोन करतात का आमचा व्हिडिओ आला नाही. मित्रांनो, भरपूर मोठा बाजार भरला होता, त्यामुळे भरपूर मोठा व्हिडिओ झाला आहे. सर्वांचेच व्हिडिओ अपलोड करणार आहे आपण, त्यामुळे आज हा व्हिडिओ अपलोड करतोय. उद्या पुन्हा पुन्हा एकदा दुसरा भाग अपलोड होईल आपल्या बैल बाजाराचा, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.